इकडे एक करवाली भेटली आपल्याला मोठी. बघा, मासा परत उडी मारून पळालाय. हा इकडे साप आहे, हा बघा साप आहे, डोकं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्या महाराष्ट्रात पुराचं वातावरण आहे, पाऊस जोरात पडतोय, एकदम जोरात पाऊस आहे. आणि ही बघा आमच्याकडची शेतं सगळी पाण्याने भरलेत. तर जे बऱ्याच लोकांचे कीव आहेत ते कीव आता पाण्याने भरांडून गेलेत, म्हणजे ओव्हरफ्लो झालेत. आपण अशाच एका किवावर जाऊ. हे बघा मासे भेटले त्यांना. हे काका काकी आहेत आमचे, हे मोठे मासे. हे त्या जाळीमध्ये भेटलेत. ती जाळी जी आहे ती खूप मासे आहेत त्याच्यामध्ये, खूप मासे आहेत. हे बघा, हा मासा आहे, हा डाकू आहे, डाकू. या करवाल्या आहेत, याला करवाली बोलतात. आणि हे छोटे छोटे मासे बघा किती पडलेत. आता हे मासे जे आहेत ते असे साफ करायला लागतील आपल्याला. तर जेव्हा असा जोरात पाऊस असतो तेव्हा भरपूर मासे भेटतात. ते इकडे हे बघा, या बादलीत मासे काढलेत. आता हे काढू आपण खाली. ही बघा, ही एक करवाली आहे, जिवंत आहे. हे बघा किती मासे, भरपूर मासे भेटलेत. हा मोठे मासे. ही एक करवाली, हे जिवंत आहेत जरा आता. ए, ती गेली गेली गेली. हे गेले तर डायरेक्ट पाण्यात जातील. याच्यात बघा किती मासे भेटलेत.
हा कचरा सगळा वेगळा करायला लागेल आपल्याला. उड्या मारतायत मासे, बादलीच्या बादली भरून मासे भेटतायत. अजून पण त्याच्यामध्ये भरपूर मासे आहेत. ही बघा, ही पळायला बघते. ही जर पाण्यात सोडली तर लगेच पळेल. जाळ्यात भरपूर मासे असतील अजून. हा इथे साप आहे बघा, साप आहे, मेलेला आहे तो.
आता बाजू आपण एक साईड जाऊन जाऊ पाण्याची पण धावत नाही.
साप साप, तो मासे खाणारा साप आहे पाण्यातला.
पाण्याला होता थोडी तिकडं पाणी
या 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 त्या
हा इकडे साप आहे, हा बघा साप आहे. डोकं, मासा परत उडी मारून पळालाय.
करवाली बोलतात त्याला इकडे. आणि हा जो आहे तो मारू नावाचा मासा आहे, मारू. इकडनं उजेड येत नाही. हा बघा, हा मारू आहे. ती इकडे एक करवाली भेटली आपल्याला मोठी. कचऱ्यामध्ये भरपूर मासे आहेत आतमध्ये. हे बघा, हे मारू इकडे पण असतील. हे बघा, कचऱ्यात भरपूर मासे आहेत. हा सगळा कचरा साफ करायला लागेल, त्याच्यानंतर आपल्याला सगळे मासे भाजी करायला भेटतील. मयूर कुठे आहे? मयूर असा आहे तो सारखा सारखा पळतोय. आता इकडच्या सगळ्या शेतांमधून जे येणारे मासे आहेत ते मासे आपल्याला या जाळ्यामध्ये भेटतील. अजून थोडा वेळ थांबलो तर खूप सारे मासे त्याच्यात अडकलेले असतील. आता त्या तिकडे ती एक बादली ठेवली आहे, त्या बादलीत अजून मासे आहेत. त्यात किती आहेत ते पण आपल्याला बघायला भेटतील. आता जाळं परत बांधायला घेतले कारण पाण्याचा फ्लो जो आहे तो खूप वाढलाय. ती बघा, ती बादली आणली आहे. त्या बादलीत आता किती मासे भेटलेत बघू आपण.
हो,
असा वरचा काढून टाक द्या.
बोल एवढी
हे बघा, याच्यात पण खूप मासे आहेत. मोठे मासे नाही आहेत त्याच्यात.
ते सकाळी मेले मोठे होते ते याच्यात तोंडे कोणते तोंडे काय आता काय आपली ती बाई छपर.
तर मासे आपण आता साफ करू. <laughs>
आमचे पण सगळी सर्व महिने होले.
आता मला श्रावण आहे त्याच्यामुळे मी काय खाऊ शकत नाही.
आमचं मी पण, मयूर पण, ही पण.
तुम्हाला पण श्रावण आहे का?
मग
मग तुम्ही हे खाते कोण? काकी,
खाते कोण वाळवळ ज्याला जो मागा,
कोण नाही.
काकीला पण श्रावण का?
जो मागा
हा,
तिघांना पण
मयूरला पण.
तिघांना पण श्रावण आहे.
मग एक
मग हे सगळे काय वालवून ठेवता?
वाळवायला कुठं जो आला त्याला देऊन टाकायचं.
आजच मिळत ते.
<laughs>
ते आणखी ते जो आला त्याला नाही नाही बरोबर जा घेऊन.
ते आजच मिळत.
हा हा,
आम्ही मी पहिलेच सांगतो होता का पुरा महिना झाला तो वाढतच नाही.
मग वालवून ठेवायचे ना, वालवल्यावर ते मस्त लागतात.
लावलेत ना माणसा. अख्खे रात झोपलेलं नाही, अख्खे रात झोपलेलं नाही.
हा काय इकडं इकडं आलेला
तिकडे पण तशी ते किंवा पण ना तिथं त्या पण भरलेलं लागतात, तिथं जाम भरलं.
दुसरं कुठे? दुसरा की दुसरा क्यू कुठे?
तो वैलाला गेलाय, तो वहीन गेला त्याच्या खालचा लक्षात जातो ना तिथं तिथंच बाडीला तीन ठिकाणी एकटा फिरायचा.
हा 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 हा, चिंबोरी का? हे बघा एवढे मासे भेटलेत. हे सगळे साफ केले आम्ही आणि अजून भरपूर मासे आलेत त्या जाळ्यामध्ये. त्या तिकडे भरपूर मासे आहेत त्या टोकाला. पण पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे, त्याच्यामुळे मासे काढायला थोडा त्रास होतोय. आणि जास्त प्रेशर जर वाढला तर ती जी जाळी आहे ती फाटेल. हा,
चावली नाही बाई, एक मोरी आहे.
ही चिंबोरी आहे, चिंबोरी आपण पकडले. हा हा, ही बघा चिंबोरी आहे माझ्या हातामध्ये. ती चावली माझ्या तर वाट लावेल. तिला पकडून ठेवू आपण. हा तिचा फांगडा आहे इकडे. चिंबोरी छोटी आहे ती साईजने. आपल्याला एक चिंबोरी सापडलेली आहे. बघू आता बादलीमध्ये किती मासे भेटलेत अजून. एक चिंबोरी आणि त्याच्यामध्ये मासे. दांडू आहे ना तो? दांडू गेलेला आहे.
जाऊ दे
वाटला मोठा मासा आहे असं वाटलं.
चल काढते घाल पकडते खाली पकड
आहे रे याच्यामध्ये.
क्षमता चालला बरं.
बादलीतले मासे बघू आपण.
मग एवढे याच्यानंतर कुठून येतो
हे बघा एवढे मासे परत भेटलेत. ही चिंबोरी अजून काढ तेव्हा ते वर वर मासे आहेत बघा तिथं, ते कोपऱ्यात बघा ना,
तिकडे.
त्याच्यामध्ये पण एक करवाली भेटली.
ए बघा मासे, मासेच मासे झालेले आहेत आता.
हे लवकर जाऊ दे आता.
ते बघा तिकडून ते काका काकू पण आता मासे घेऊन आलेत परत रिटर्न. एक अर्धी बादली भरून त्यांना मासे भेटले आता. तर त्या काका काकूंना खूप सारे मासे भेटले आणि ते मासे आपण निवडायला सुद्धा मदत केली, ते साफ करून दिले. पण श्रावण असल्यामुळे आपण त्याची आता काय खाऊ शकत नाही, त्यांना पण श्रावण आहे, पण तरी पण ते मासे पकडतात आणि मग कोणाला तरी देतात किंवा मग ते सुकवता सुद्धा येतात आणि सुकवल्यानंतर त्याची जी भाजी आहे ती खूप छान लागते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवत राहू इकडचे. चला भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.